नमस्कार मित्रांनो आपल्या ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहतो आपण तो सिनेमा म्हणजे काजू आणि हा सिनेमा यवतमाळात तीन तारखेला प्रकाशित होत आहे अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रात त्या सिनेमात जी महत्वाची भूमिका केली एका खंबीर बापाची जी भूमिका आहे असे त्या सिनेमातले मुख्य पात्र श्रीमान अमित सर आज आपल्यासोबत आहेत आणि ते आपल्या दर्शकांना त्यांचा स्वतःचा इंटरव्ह्यू देणार आहेत तर सुरू करूया आपण नमस्कार सर नमस्कार सर पहिले आपण आमच्या दर्शकांना आपला थोडा परिचय द्यावा छोटा साल आणि नंतर मग आपण क्वेश्चन मार्क करू चालेल नमस्कार मी अमित राहू काजू या चित्रपटामध्ये राजनची भूमिका करतोय आणि काजू हा चित्रपट तीन जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रात होतोय त्यामध्ये मी एका खंबीर आणि चांगल्या भूमिका सर हे जे आपण या सिनेमाच्या इकडे जाण्या पहिले आपण एक काम करू की ही जी कला आहे तुमच्यात ही जी कला तुम्ही जोपासली तर ही कला जोपासताना तुम्हाला काय काय त्रास गेला काय काय संघर्ष करावा लागला असं काही तुमच्यासोबत घडलंय का तसं तर म्हणजे प्रत्येक कलावंतासोबत काही काही झालेलंच असत माझंही बालपण जवळपास स्लम एरियामध्ये म्हणजे नेताजीनगर मध्ये माझा जन्म झाला अच्छा आणि खर तर कलेची आवडच ही मला नेताजीनगर बसण्या लागली म्हणजे नगर मध्ये ज्या काही सांस्कृतिक कार्यक्रम दुर्गा देवी गणपती या ठिकाणी व्हायचे त्या ठिकाणी मी आपली नृत्य किंवा नाट्य सादर करायची हळूहळू केलं नगरातल्या लोकांनी वाहवा म्हणणं सुरू केलं तर आपल्यालाही वाटतं की आपण कुठेतरी चांगलं करतोय आणि असंच करत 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 या क्षेत्रामध्ये पुढे सक्सेस होत गेलं आणि आज तुम्ही या लेव्हलपर्यंत पोहोचला हो खरंतर या लेव्हलपर्यंत तिथलं सुरुवात झाली आणि आज मी जवळपास चित्रपटापर्यंत येऊन पोहोचलो येऊन पोहोचला आणि या चित्रपटा या चित्रपटात येण्याचं किंवा या कलेला तुमचा प्रोत्साहन देण्यासाठी तुम्हाला कोणाकोणाची मदत घ्यावा खरं तर मदत म्हणजेच की माझ्यावर कृपा आणि आशीर्वाद आमचे आस्टिकर काका आहेत अशोक आस्टिकर जे ज्यांना आता यवतमाळमध्ये जवळपास चाळीस वर्ष झाले आणि याच वर्षी त्यांना त्यांचं पन्नास व राज्यनाट्य या ठिकाणी सादर झालं आणि चंद्रपूर केंद्रावरून त्यांना दुसरा क्रमांक सुद्धा प्राप्त व्हावा ते माझे गुरु आहेत आणि ते गुरु असताना त्यांनी मला या नाट्य कलेचा आवड आणि छंद जोपासली आणि त्यांच्यासोबतच मला जवळपास आता एकोणीस वर्ष होत आहेत या नाट्य क्षेत्रामध्ये म्हणजे जवळपास अष्टीकर काका जे आहेत ते आपल्या माझ्या दिग्गज कलावंत आहे आणि दिग्गज दिग्दर्शक सुद्धा आहेत नाटककार आहेत कारण मला योग एकदा योग आला होता त्यांच्यासोबत तसा आणि मी ओळखतोय त्यांना ते मला ओळखतात सर मला हे म्हणायचं आहे की आपण जेव्हा आपल्या घरची परिस्थिती कशी होती म्हणजे आपले वडील काय करत होते त्या खरं खर तर परिस्थिती हलाकीचीच होती वडील जरी एस टी मध्ये ड्रायव्हर होते पण वडील गेल्यानंतर मात्र जरा परिस्थिती गंभीर झाली आम्ही तिघं आणि आई आम्ही ती भाऊ आणि आई आम्ही सगळं मग जमून आणलं आणि हळूहळू त्यामध्ये एज्युकेशन घेत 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 डी एड केलं नंतर बी एड केल्यानंतर प्रत्येक काम करत गेलो मग हळूहळू आमचे डॉक्टर दिलीप चन्नावर सर जे आम्हाला नंदुरकरला शिकवायचे त्यांनी मला मग मा फोन करून सांगितलं की अरे अमित आपण शाळा काढतो आहे तर या शाळेमध्ये तुला काम करायचं आहे आणि ही शाळाच तुझी आहे तू तुझा संपूर्ण वेळ हे झाला दे भविष्यात जर काही चांगलं झालं तर नक्कीच ते चांगलं होईल आणि मी तुझ्यासाठी जेवढं करू शकलो तेवढं करेन आणि आज त्यांच्याच कृपेने मी त्या शाळेवर साठ टक्के ग्रँड आहे आणि मी शिक्षक म्हणून जस्ट, जस्ट शिक्षक म्हणून तुम्ही काम करत आहात शाळेवर आणि ही जी कला तुम्ही केली हे तुमचं म्हणजे मी शाळा करून हे करतोय माझी शाळा सकाळच्या शिफ्ट मध्ये असते ती शाळा जवळपास सव्वा बारा वाजेपर्यंत राहते आणि एक वाजता मला सुट्टी होते मग मला मा, काही करायचं असलं म्हणजे मी एकच्या नंतर मग शूटिंग करणार किंवा मग नाटक नाटकाची प्रॅक्टिस नाटकाची तालीम संध्याकाळी करणार संध्याकाळी सातला सुरू होते साडे नऊ दहा ला संपते तर मग दोन्ही शिफ्ट मध्ये हे एक ते करणं आणि हे एक करणं अशी आपली कला जोपासत चालू आहे नाही मग सर जसं तुम्ही हा दोन तासाचा सिनेमा आहे बाजू मग या, या सिनेमाची जी, जी शूटिंग व्हायची हो तर यात तुम्हाला वेळ तर द्यावा लागत असेल ना बरोबर मग तो तो वेळ तुम्ही कसा मॅनेज करायचा हे तर तारेवर्षी कसरत हो मी खरं तर सांगायचं तर मी आजही शाळेमध्ये जेव्हा सकार झाला त्यावेळेस हेच बोललो की मी दिग्दर्शकांना ज्यावेळेस बोललो त्यावेळेस सांगितलं माझा वेळेचा जरा विषय आहे आणि मला शाळा करावी लागते म्हणून मला शाळा एक वाजेपर्यंत करावी लागते त्यानंतर मी दोन वाजता जेवण खावण करून येईल तर रात्री दोन वाजेपर्यंत मला अडचण नाही तर सर मला तुम्हाला सांगावं असं आवडेल की आम्ही हा चित्रपट अठ्ठावीस दिवसांमध्ये माझा शूट दुपारी दोन पासून रात्री दीड दोन पर्यंत करत अठ्ठावीस दिवसांमध्ये हा काजू चित्रपट शूट केले व्हेरी गुड सर खूप सुंदर म्हणजे खूप मेहनत घेतली तुम्ही यामागे असा पडतो की जसं आता दिग्दर्शक आहे का यांचं काय नाव आहे रोशन मग तुमचीच निवड का केली हा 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 जरा तुम्हाला सांगाव आवडेल की रोशन दुपारी सरांनी कोरोनाच्या आधी एक जिवारी हा काळजातली मराठी सिरीज बनवली होती आणि ती यवतमाळातली पहिली मराठी वेब सिरीज जी एमएक्स प्लेअर वर आली होती म्हणजे आपण साधा कंटेंट कुठे टाकू शकतो परंतु वर मात्र येत नाही प्लॅटफॉर्म आहे त्यावर आपल्या एरिया करूनच आपण ते टाकत असतो तर त्यांनी ती वेब सिरीज आठ एपिसोडची त्यावर टाकली आणि त्यावर ती दोन वर्ष चालली आणि त्यावर चालल्यानंतर ती वेब सिरीज संपली आणि त्यांनी सांगितलेला आम्हाला अजून याचे पाठ बनवून द्या आणि काही कारणास्तव ते राहून काही कलावंत पुण्याला गेले मग आम्ही हा चित्रपट निर्माण केला की आपल्याला एक चित्रपट करायचा करायचा आहे आणि त्यावेळेस मग खर तर चित्रपट करायचा आहे त्यांच्या डोक्यात ती गोष्ट होतो की आपल्यासोबत अमित राऊत हे कलावंत काम केलेले त्यांना माहितीये कसे करतात काय करतात एके दिवशी रात्री साडे अकरा वाजता त्यांचा फोन आला की आम्ही काय करेल सर मैं तो सोया हूं, तो आप आ सकते हो भी? नहीं सर आता तर नाही उद्या सकाळी शाळा आहे तो किस करू करत नाही एक बडा प्रोजेक्ट हम बात करेंगे चलो ठीक आहे शाळा संपल्यानंतर गेलो आणि भेटलो तर त्यांनी मला सगळं सांगितलं की सर हा बघा हा चित्रपट आपण करतोय या चित्रपटात एका चांगल्या बापाची भूमिका आहे आणि मला माहिती नाही तुम्ही हो म्हणणार नाही म्हणणार ही भूमिका तुम्ही करताय म्हणजे करताय त्यांना तुमच्यावर फुल कॉन्फिडन्स होता पूर्ण विश्वास सर तुम्ही एवढा कॉन्फिडंट आणि विश्वास माझ्यावर कसायला टाकताय कारण की मला थोडा विचार करावा लागेल काय आहे काय तर सर ते तुम्हाला तीन दिवसात तुम्हाला काय करायचंय करा तर त्यांनी मला फक्त एवढं सांगितलं का हा बाप उभा करताना फक्त मला कुठेही अमित राऊत दिसायला नको फक्त बापच दिसला पाहिजे मला तो बाप उभा करायचा जो चित्रपटामध्ये किसन आहे मला अमित राऊत कुठेच नको आणि मग खरी सरकस माझी सुरू झाली सर की अमित राऊत आपण आहो हा अमित राऊत नाही दिसायचा म्हणजे आपल्याला त्याच्यासाठी काय करावं लागेल काय नाही भूमिकेचा शोध कसा घ्यावा लागेल इम्प्रुव्हायजेशन कसं करावं लागेल आणि त्या भूमिकेसाठी आपल्याला परकाया प्रवेश करून ती भूमिका कशी वटवावी लागेल आणि त्याकरता तुमच्याकडे उत्कृष्ट मार्गदर्शक हो त्यांच्याशिवाय कुठलीच गोष्ट म्हणजे मार्गदर्शन तुम्हाला नेहमी लाभतच नक्की नक्की त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय होऊ शकत नाही त्यांनी खूप मार्गदर्शन केलं मला त्यांनी हे सांगितलं की अमित हा रोल तुझा आहे तुला तो करायचा आहे आणि तू नाटकामध्ये जसा रोल शोधत असतो तसा हाही रोल शोध आणि कर मी तुझ्या पाठीशी सर तुमचं कसं हे आम्हाला यवतमाळकरांना खऱ्या अर्थानं यवतमाळकरांना आणि विशेष म्हणजे मला नेताजीनगरचे तुम्ही आहात स्लम एरियातून आहात आणि विशेषतः यवतमाळातून आलात तर यवतमाळकरांसाठी हा ही गोष्ट अभिमानाची आहे आम की आमच्या एक स्लम एरियातला एक कलाकार यवतमाळ जिल्ह्याचा यवतमाळ रहिवासी असताना अतिशय गरीब परिस्थितीतून बाहेर निघालेला आणि तो आज संपूर्ण महाराष्ट्रात सिनेमा थिएटरमध्ये चमकत आहे ही अभिमानाची गोष्ट आहे तर सर या पिक्चरची थोडी शॉर्ट हिस्टोरी काय आहे ते थोडी नक्कीच मला काजूच काय नाव ठेवलं सिनेमाचं अच्छा अच्छा खरं तर काजू हा आम्हाला चित्रपटात सापडलेला एक अपवाद आहे काजू चित्रपटाचे कपडे आहेत खऱ्या आत्मा बापच आहे बाप आणि मुलीची एक भावनिक नातं एक हळव नातं या चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांना पाहायला मिळणार की एक बाप आपल्या मुलीसाठी काय काय करतो तिच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी किती धडपडतो किती संघर्ष करत असतो आणि तो संघर्ष करत असताना त्याचं कुटुंब त्याच्या पाठीशी कसं असतं आणि समाजामध्ये अनेक संकट कसे ओढतात आणि त्या संकटाला तो समोर जाऊन तिची इच्छा पूर्ण कसा करतो हे अतिशय हळवं आणि भावनिक नातं तुम्हाला या चित्रपटात पाहायला मिळतं सर हे जेव्हा तुम्ही हे काम करत होता त्यावेळेस तुमचं जे काही टीम वर्क असेल तर हे टीम वर्क तुमचं कुठल्या पद्धतीने काम करत होतं म्हणजे हसून खेळून असं वातावरण खेळीमिळीचं वातावरण होतं की एकदम असं डिप्रेशनचं वातावरण होतं नाही म्हणजे तुमच्यावर इतकी मोठी भूमिका जेव्हा येऊ पडली तेव्हा तुम्ही मेन रोल करत आहात आणि मेन रोल असताना तुम्हाला थोडा आतमधून थोड़ा आत्मविश्वास कमी की किंवा माझ्यावरच फोकस असणार तर मग त्यावेळेस तुमचं कसं तुम्हाला मोटिवेशन होत की फ्री माइंड न काम केलं नाही रोशन दुपारे सरांनी आधी मी जेव्हा त्यांच्याशी बोललो तेव्हा त्यांनी मला सांगितलं की सर असं असं आहे आणि चित्रपट करायचं आहे मी सांगितलं की सर ठीक आहे जे आपले स्टार कास्टिंग असतील जे कोणी असेल त्यांचा आणि आपला जरा कार्यशाळा आपण तीन दिवसाची घेऊया तीन दशाची कार्यशाळा झाल्यानंतर एकमेकांचे स्वभाव आम्हाला कळायला लागला आणि खर तर चित्रपटामध्ये एक आहे आमची क्यूटी हा अतिशय प्रतिभावंत कलावंत आहे पाचव्याच वर्गात शिकते परंतु खूप छान काम करते खूप समज आहे तिला आणि खूप शार्प आहे त्यानंतर रेणुका टापरे ही पण नाट्य कलावंत आहे माझ्या पत्नी सर्व तेही खूप शार्प आणि छान करते तर या लोकांनी मला एवढा चांगला सपोर्ट दिला आणि आम्ही खेळीमिळीच्या वातावरणात सरांच्या घरी रोज वेळ घालून सगळं चित्रपटाचं शूटिंग केलेलं आहे सेट वर गमत जम्मत करून कुठेही टेन्शन घेतलेलं नाही काही नाही फार कमी लोकांमध्ये सोळा लोकांच्या टीम मध्ये आम्ही अठ्ठावीस दिवस शूट करून हा चित्रपट बनवलेला आहे बिलकुल आणि आपापले टिफिन खोलणे खाणे अगदी अगदी म्हणजे आनंदात आणि मस्त मजा म्हणजे तुम्हाला खूप आनंद झाला त्या गोष्टी हो हो आणि तुमच्या जीवनातला हा पहिला सिनेमा हो लीड अ रोल म्हणून हा पहिला सिनेमा, सिनेमा। यापूर्वी मी आ, एक सिनेमा केलेला आहे वेगळी वाट त्यामध्ये माझी छोटीशी भूमिका होती जो पारव्याला शूट झाला होता त्यामध्ये एका दुकानदाराची आणि चांगली भूमिका होती त्यासाठी मी शूटिंग करायला इथन पारव्याला जायचो पंढरकोडा पारवा

त्यावेळेस आम्ही एक अमित राऊत म्हणून नाही पाहणार तर आम्ही एक खंबीर बाप म्हणून पाहणार अगदी आणि ती खंबीर बापाची जी भूमिका आहे तर त्या खंबीर बापाच्या भूमिकेची कथा जी आहे जे काजू सिनेमाचं नाव ठेवलं ते काजूवर काय असं तुम्ही जास्त फोकस दिला म्हणजे काजूच का केलं खर तर म्हणजे अशी काय तिथं प्रसंग काय झाला होता की काजू सिनेमाचं नाव ठेवायचं अच्छा अच्छा नाही नाही गमतीदार प्रसंग आहे आणि आमच्या दिग्दर्शकांना काजूच ठेवायचं होतं याच एक कारण सांगतोय की चित्रपटामध्ये मुलगी काजू मागते चित्रपटामध्ये तुमची भूमिका समजा अतिशय गरीब बापाची बापाची आहे बापाची असल्यामुळे मुलीला काही माहिती नसतं छोटी मुलगी आहे तिला काय माहिती असणार काजू तिला मिळतो काय बोलतो तिला कुठेतरी एका प्रसंगी एका ठिकाणी तिला तिच्या हातामध्ये आलेला काजू चालला जातो अच्छा आणि मग ती घरी येते आणि ती म्हणते बाबा आज मला त्या लोकांनी काजू दिला नाही माझ्या हातचा काजू घेऊन घेते त्यामुळे आता मला काजू पाहिजे तुम्ही मला काजू आणून द्या आणि मग जरच या काजू मागे जर ही सगळी चित्रपट का नाही नाव ठेवायचं ही आयडिया तशी सुचली आणि मग त्यांनी चित्रपटाचं नाव काजू ठेवलं परंतु पिक्चर मध्ये चित्रपटामध्ये ती मुलगी खूपच केवळी वाणी काजू म्हणते की बाबा मला काजू द्या आणि त्यावेळेस प्रेक्षकांचं कदाचित हृदय फाटवले जा वाच नक्कीच आणि मला हे सांगायला आवडेल की यवतमाळचे नवोदित लेखक भूषण कुंभलकर आहेत त्यांनी प्रेम हे बाबाचं गाणं अतिशय सुंदर लिहिलेलं आहे आणि आमच्या प्रार्थना नाथार समेश नाथार यांची मुली समीश याला म्युझिक दिलेलं आहे आणि प्रार्थनाथाराने हे गाणं म्हटलेलं मला वाटतं थोडस म्हणून दाखवतो चालेल कळलं कस नाही कळलं कस नाही प्रेम हे बापाच ते असे जाहीर करत नाही की मी तुमच्यावर किती प्रेम करत मात्र ते त्यांच्या मनात जितक असत ते मुलांना ते नंतर उमगत जेव्हा आपला बाप आपल्या थायात नसतो तेव्हा वेळ गेल्यानंतर बरोबर की वेळ गेल्यानंतर आणि आज आम्हाला खूप आनंद झाला की तुमची आम्ही भेट घेतली आणि आपणही आम्हाला इतका वेळ दिला आणि या वेळेचा आता तीन तारखेला जो महाराष्ट्रात प्रदर्शित होणारा तुमचा जो सिनेमा तो आम्ही अवश्य सगळी फॅमिली होईल यवतमाळकरांना मी आग्रहाची विनंती करेल की त्यांनी सुद्धा हा सिनेमा वेळेतून वेळ काढून बघावा आणि हा चित्रपट येतोय तीन जानेवारीला अच्छा जवळच्या चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात यवतमाळकर जनतेने हा चित्रपट नक्कीच जाऊन बघा असंही मी या समाज जागृती मंचाद्वारे तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो आणि तर समाज जागृती मंच यांचा हा चांगला उपक्रम चालू आहे की तळगाळातील लोकांना प्रसिद्धी द्यावी जे आपल्या स्लम एरियामध्ये लोक राहतात कलाकार आहेत त्यांचं सुद्धा कुठेतरी त्यांना प्रसिद्धी मिळाली पाहिजे त्यांना सुद्धा कुठेतरी चांगलं मानाचं स्थान मिळालं पाहिजे यासाठी ते कार काम करतात त्यासाठी माझ्याकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आम्हाला पण आम्ही पण सर तुम्हाला कोटी कोटी काजूची शुभेच्छा देतो कोटी कोटी काजू एक एक विकला तरी विक एक पाहला तरी तेवढ्या जे असतील तेवढ्या कोटी तुम्हाला काजू सिनेमासाठी आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा आणि मित्रांनो हे होते आमचे लाडके सगळ्यांचे स्नेही अमित राऊत देशानं शिक्षक आहेत आणि आपण त्यांना पडद्यावर पाहणार आहात मुख्य भूमिकेत पाहणार आहात तर आपण आवर्जून पहावं आणि आम्हाला आपली प्रतिक्रिया सुचवावी जय हिंद जय भारत